नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेशदादा पाटील यांची rashtravadi kongress पार्टी malshiras taluka karyakarini aadhava baithak natepute येथील shivprasad urban bank येथे संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पक्षाची ध्येय धोरणे व पुढील राजकीय रणनीती यांच्यासह अनेक विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे pune jilha nirikshak तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य sureshaaba palave patil, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला सोलापूर जिल्हा अध्यक्षा सौ varshatai shinde, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती सोलापूर जिल्हाध्यक्षा कुमारी रुतुजाताई अरुण सुर्वे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती राहुल क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माळशिरस तालुका महिला अध्यक्षा सौ ऋतुजाताई शरद मोरे, शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष sharadbapu more, शिवप्रसाद उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर rameshaappa more, डायरेक्टर सौ अश्विनी मोरे, श्रीयुत वैभव मोरे, सौ प्रियंका मोरे, तेजस मोरे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नूतन jilhadhyaksh umeshdada patil, राष्ट्रवादीचे नेते sureshaaba palave patil यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष sharadbapu more व मोरे परिवार यांच्या वतीने सन्मान करण्यात आला.